पहा, आपल्याला मराठी वाक्यांचे इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. प्रथम आपण जी वाक्य तयार करणार आहोत ती वाक्ये कोणत्या काळातील आहेत ते अगोदर पहा तुम्ही. तो बाहेर गेला आहे. ते बाहेर गेले आहेत. तो बाहेर गेला, जाण्याची क्रिया संपलेली आहे. गेला हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यानंतर जर आहे असेल, ल, ला, ली, ले, लो यानंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. वर्तमान काळ, होता, होती, होते भूतकाळ. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे, पण ला नंतर आहे पूर्ण वर्तमान काळ. या वाक्यात देखील ले आहे, ले नंतर आहेत म्हणजे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप वापरतात. पूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप, पण सहाय्यकारी क्रियापदानंतर. पहा इथं, तो बाहेर गेला आहे. तोला ही, आहेला हॅज येणार आहे. HS has हे सहाय्यकारी क्रियापद. एकवचनी कर्ता असेल तर हॅज, अनेकवचनी कर्ता असेल तर हॅव. तोला ही, आहेला हॅज, गेला. GO गो म्हणजे जाणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. पूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप सहाय्यकारी क्रियापदानंतर, म्हणजे इथं गॉन येणार आहे. GONE gone हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. He has gone. बाहेरला out, OUT out. ते बाहेर गेले आहेत. ते म्हणजे अनेक आहेत. तेला दे, आहेतला have, HAV have. पूर्ण वर्तमान काळामध्ये have, has आणि have. Have आणि हॅज ही दोन्ही सहाय्यकारी क्रियापद येतात. एकवचनी कर्त्यासाठी हॅज, अनेकवचनी कर्त्यासाठी have. They have gone, GONE gone हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज आलं क्रियापदाचे तिसरे रूप. They have gone. बाहेरला out, OUT out.
तोला ही, आहेला हॅज, HAS has म्हणजे आहे, HAV have म्हणजे आहेत. आणि एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी देखील हॅव वापरतात. I have a pen, I have a new shirt, I have a new frock, I have a new chappal. म्हणजे एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅव वापरतात. एखादी वस्तू त्याच्याकडे आहे, एखादी वस्तू तिच्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅज वापरतात. पण पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे आणि आहेत साठी हॅव आणि हॅज वापरतात आणि यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो पूर्ण वर्तमान काळामध्ये. He has gone out. They have gone out. तो घरी गेला आहे. ते घरी गेले आहेत. ला आहे, ले आहेत, म्हणजे दोन्ही वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहेत. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव आणि हॅज. Have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज आलं क्रियापदाचे तिसरे रूप. पहा इथं एकवचनी कर्ता असेल तर हॅज हे सहाय्यकारी क्रियापद, अनेकवचनी कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. तोला ही, आहेला हॅज, ही एकवचनी कर्ता आहे म्हणून आहेसाठी हॅज आलेला आहे. गेला, GONE gone हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. He has gone home. HOME home म्हणजे घर. He has gone home. तेला दे, आहेतला have, HAV have म्हणजे आहेत. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. गेलेला गॉन येणार आहे, GONE gone. They have gone home. HOME home. He has gone home. They have gone home. पाहायचं, तो खूप बदलला आहे. ते खूप बदलले आहेत. ला आहे, लक्षात घ्या तुम्ही, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यानंतर जर आहे असेल पूर्ण वर्तमान काळ. ला आहे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. ले आहेत पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी आणि आहेत साठी हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव आलं क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज आलं क्रियापदाचे तिसरे रूप. पाहायचं, तोला ही, आहेला हॅज, बदलला चेंज्ड, CHANGED हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. CHANGE change म्हणजे बदलणे. He has changed a lot. A lot म्हणजे खूप. He has changed a lot. ते खूप बदलले आहेत. तेला दे, आहेतला हॅव बदलले, चेंज्ड, CHANGED. हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे, कारण हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप पूर्ण वर्तमान काळामध्ये. They have changed a lot. He has changed a lot. They have changed a lot. चहा थंड झाला आहे. The tea, TEA tea म्हणजे चहा. The tea has become, BECOME become म्हणजे होणे, झाला, become. The tea has become cold. COLD cold म्हणजे थंड. The tea has become cold. पाणी गरम झालं आहे. The water, WATER water म्हणजे पाणी. The water पाणीला, the water आहेला हॅज, झालंला become, BECOME become म्हणजे होणे. The water has become hot. HOT hot म्हणजे गरम, COLD cold म्हणजे थंड, HOT hot म्हणजे गरम. The tea has become cold. The water has become hot. याचा वास घे. याचा वास घे. Smell this. Smell म्हणजे वास घेणे, दिस म्हणजे हा, ही, हे, याचा. Smell this. याची चव घे. Taste, TASTE taste म्हणजे चव. Taste this. Taste this म्हणजे याची चव घे. हे धर, हे धर. Hold, HOLD hold म्हणजे धर किंवा पकड. Hold this. हे लक्षात ठेव. Remember this. Remember म्हणजे लक्षात ठेवणे, दिस म्हणजे हा, ही, हे. Remember this. हे प्रयत्न करून बघ. Try this. हे प्रयत्न करून बघ. Try this. ते पिशवीत ठेव. Put it in the bag. Put it in the bag. ते पेटीत ठेव. पुट म्हणजे ठेवणे. पुट it, तेला it. Put it in the box. In म्हणजे आत. Put it in the box. थोडा चहा घे. थोडा चहा घे. Have some tea. Have some tea. थोडी बिस्किटे घे. Have some biscuits. Have some biscuits.